नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, RNN news Marathi.
अवैध सावकारी करणाऱ्या विरुद्ध जिल्हा उपनिबंधक सावकारीची कारवाई, दस्तऐवज व कोरे धनादेश जप्त. जिल्हा उपनिबंधक सावकारी यांच्या कार्यालयाकडे आलेल्या तक्रारीनुसार उमरखेड शहरात एका अवैध सावकारी करणाऱ्या विरुद्ध धाड मारून विविध कागदपत्रे, दस्तऐवज व कोरे धनादेश आज दिनांक 13 फेब्रुवारी रोजी जप्त करण्यात आले. सदर कारवाईमुळे अवैध सावकारी करणाऱ्या व्यक्तींचे धाबे दणाणले आहे. मिळालेल्या माहितीनुसार श्याम तुकाराम गोस्वामी, राहणार शिवाजी वार्ड, उमरखेड यांनी दिनांक 15 जानेवारी रोजी जिल्हा उपनिबंधक सावकारी यांच्याकडे रीतसर अर्ज दाखल केला होता. यामध्ये नारायण बाळाभाऊ निमजवार, राहणार चरडेनगर, उमरखेड यांचे राहते घरी महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियमन 2014चे कलम 16 नुसार अधिकाराचा वापर करून झडती कारवाई करण्यात आली. सदर कारवाई दरम्यान गैरअर्जदार संशयास्पद कोरे चेक, कोरे स्टॅम्प पेपर, खरेदी खत, नोंदी असलेल्या डायऱ्या व हिशोबाच्या एकूण 161 कागदपत्रे जप्त करण्यात आले. सदर कारवाई सावकारांचे जिल्हा निबंधक तथा जिल्हा उपनिबंधक सहकार यवतमाळ नानासाहेब चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सावकारी पथकातील V K. Hirudkar, S S. Bhalerao, AD Bhaganagare, OM. Pahurkar, SM. Pimparkhede, Shirish Abhyankar, Kumari S S. Thorat, Kumari Sandhya Palkar, Chetan Ratansingh Rathod, Praful Chate पंच म्हणून महसूल विभागाचे दोन कर्मचारी तसेच पोलीस विभागातर्फे चोख बंदोबस्तसाठी PSI Vijay Chavan, Santosh Chavan, Mohan Chate व श्रीमती श्रुती साबळे हे सदर कारवाईमध्ये सहभागी.